मित्रांनो राम राम, नमस्कार. बघा, तुम्ही टायटल वाचलाय, तुम्ही थंबनेल ही बघितलंय आणि तुम्हाला हसू आलं असेल. हे काहीतरी असाच व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण एन्जॉय करत आणि थोडं हसत पाहाल अशी अपेक्षा करतो. बघा, आता झालं असं की उद्धव ठाकरे साहेबांचं एक वक्तव्य असं आलेलं आहे, खूप मित्रांनो हास्यास्पद आहे. त्यापूर्वी आता एक तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो, ते म्हणजे निखिल वागळेंचा. निखिल वागळेंचं तर म्हणणं आहे की उद्धव ठाकरे हे भाजपसोबत जायला उतावळे आहेत, ते राज ठाकरेंसोबत जायला हे उतावळे आहेत, हे त्यांनी बोललं. आता त्यांचं अनालिसिस ठाकरे विषयावरती काय आहे, तर ठाकरेंच्या बाबतीत काय आहे हे निखिल वागळे साहेबांनाच माहीत. पण त्यांनी जे सांगितलंय ते नाकारून चालत नाही, कारण उद्धव ठाकरे हे दोन्हीकडेही जायला उतावळे आहेत, हे मात्र नक्कीच खरे आहे. बघा आता मित्रांनो, विषय असा आहे, तुम्ही तो पहिले व्हिडिओ बघून घ्या, मग तुम्हाला कळून येईल की नेमकं काय आहे ते. ठीक आहे,
उद्धव ठाकरे पुन्हा भाजपबरोबर जाणार नाही त्याची खात्री काय?
हम्म.
मला तर नाही खात्री. राजकारणात anything is possible, everything and anything is possible.
हम्म. विधानसभेच्या आधी चर्चा होती.
नाही नाही, फिलर्स तर आत्ता तो एक त्यांचा जो आमदार आहे आणि सेक्रेटरी आहे मिलिंद मिलिंद नार्वेकर, त्याच्या थ्रू कोणाकोणाशी संपर्क होतो मला माहिती आहे ना.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा उद्या उद्धव ठाकरे भाजपबरोबर पुन्हा जाणार नाहीत, म्हणजे जेव्हा एकनाथ शिंदेची गरज संपेल त्यांना बाजूला करून पुन्हा उद्धव ठाकरे इकडे येतील, राज ठाकरे इकडे येतील, माहित काय?
हम्म. हम्म.
ठीक आहे. हा बघा, दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे, जे इस्लामपूर जे काही मतदारसंघ आहे, एक शहर आहे सांगली जिल्ह्यामधील, आणि त्या इस्लामपूरचे आमदार हे जयंत पाटील आहेत. आणि आता ह्या इस्लामपूरचं ईश्वरपूर होणार आहे असा प्रस्ताव केंद्राकडे गेलेला आहे राज्याचा, म्हणजे इस्लामपूरचं ईश्वरपूर होईल. यावरती अनेक लोकांनी अनेक प्रतिक्रिया ह्या सांगितलेल्या आहेत. आता यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो अशी आहे, या क्रिया प्रतिक्रिया ह्या विषय थोडा बाजूला ठेवू आपण, पण या ठिकाणी जयंत पाटलांनी या विषयावरती काय बोललं, त्यांनी सांगितलं की मला कोणी विचारलं नाही याविषयी की ह्या शहराचं नाव बदलतंय किंवा तुम्ही याचं नाव बदलत आहात असो, पण या ठिकाणी सध्या इस्लामपूरचे आमदार हे जयंत पाटील आहेत. भविष्यामध्ये ईश्वरपूरचे आमदार कोण होतील? जयंत पाटील होतील भविष्यामध्ये की असं कोण? कारण मुळात जयंत पाटील हे इस्लामपूरचे आमदार आहेत. याचा अर्थ काय की इस्लामपूर जे आहे हे इस्लामपूर मधील जी काही जनता आहे जी काय शांतप्रिय समाज आहे तो जयंत पाटलांच्या पाठीमागे आहे. आणि ज्या वेळेस इस्लामपूरचे ईश्वरपूर होईल त्यावेळेस नामांतर होईल, त्यावेळेस हा समाज जयंत पाटलांच्या पाठीमागे राहील की नाही, किंवा जयंत पाटलांनी आता सध्या हा राष्ट्रवादीच्या मोठ्या पदाचा राजीनामा दिलाय, मग अशा वेळेस जयंत पाटील ज्यावेळेस इस्लामपूरचं ईश्वरपूर होईल त्यावेळेस भाजपमध्ये प्रवेश करतील का, तर हा एक लोकांच्या मनात प्रश्न आहे. कारण ईश्वरपूर आणि राष्ट्रवादी या दोन्हीही सोडून, इस्लामपूर आणि राष्ट्रवादी या दोन्हीही सोडून ते या ठिकाणी ईश्वरपूर सोबत भाजपमध्ये येतील का, तर असे काही जे काही अफवा आहेत अशा अफवा चालू आहेत. आणि आता एक दुसरी अफवा आली कालपासून, ती अफवा अशी आहे जे आपले धनखड साहेब आहेत भारताचे उपराष्ट्रपती, यांचं स्वास्थ्याच्या म्हणजेच आरोग्याच्या कारणामुळे त्यांनी राजीनामा दिला त्या पदाचा. सध्या राष्ट्रपती पद हे खाली आहे. आता मग हे राष्ट्रपती पद खाली असल्यामुळं या ठिकाणी उद्धव ठाकरेंची झालेली जवळीक फडणवीसांसोबत यातून लोकांना एक समज झाला की आता सध्या तरी भाजपकडे स्कोप आहे असं बोलले होते, काहीतरी विचार होऊ शकतो असंही बोलले होते. आणि महाराष्ट्रात मुंबई आहे, मुंबई जर हातामध्ये घ्यायची असेल किंवा हे एक स्कोप ठाकरेंना भाजपमध्ये असेल तर ते स्कोप कुठला असणार आहे. सध्या सगळे मंत्रिपद सगळे काही गोष्टी आहेत ते झालेले आहेत पहिलेच क्लिअर. आता फक्त दोनच पद आहेत, एक उपराष्ट्रपती केंद्रामध्ये आणि खाली खाली म्हणजे विधान परिषदेचा किंवा विधानसभेचा विरोधी पक्ष नेता. पण या ठिकाणी यावरती लोकांनी शंका केल्या, पण या ठिकाणी जे त्यांचं एक उत्तर आलं होतं एका प्रश्नाला, तेही इस्लामपूरच्या आणि ईश्वरपूरच्या, त्यावर त्यांनी जे कमेंट दिली होती त्या कमेंटमुळे अजून खूप असे चर्चा मित्रांनो झालेली आहे. आता उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारला की इस्लामपूरचं ईश्वरपूर झालं, तुमची प्रतिक्रिया काय आहे? त्यावर उद्धव ठाकरे म्हणले की ते काही चांगलं झालं, बरं झालं, पण नावाबरोबर काम पण बदला. आता हे तुम्ही नाव जे बदललंय हे तुम्ही नाव बदलते चांगले केले, चांगलं झालं, पण ह्या नावाबरोबर तुम्ही काम पण बदला. गुंडागर्दी करणारे लोक तुमच्या आजूबाजूला आहेत. आता जे काही गुंडागर्दी आहे, कारण सुनील गायकवाडचं प्रकरण असेल, त्यानंतर लातूरमधलं ते प्रकरण असेल किंवा विधान भवनामध्ये झालेलं प्रकरण असेल, जयंत पाटलांच्या म्हणजे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, आव्हाडाचे कार्यकर्ते आणि पडळकर कार्यकर्ते, मग हे जे काही गुंडागर्दी की भांडणं होतं हे तुम्ही असे तुमच्या आजूबाजूला लोक न ठेवता तुम्ही काही चांगले माणसं घ्या. म्हणजे चांगले माणसं कुठले आहेत? राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामधले मारामारी करणारे, गुंडागर्दी करणारे लोक आहेत. शिंदेच्या सेनेमध्ये सुद्धा काही लोक बुक्क्या मारतात, मुक्के मारतात. मग या ठिकाणी शांतप्रिय लोक कोणते आहेत?
म्हणजे शांतीचे लोक, शांतप्रिय लोक किंवा चांगले माणसं घ्या. नेमकं म्हणजे कुठले माणसं घ्यायचे? चांगले माणसं आता इकडे सोबतचे जे आहेत ते चांगले नाहीत, तुम्ही चांगले माणसं घ्या म्हणतात. मग महाराष्ट्रामध्ये भाजपला पर्याय काय? महाराष्ट्रामध्ये शिंदे सेना चांगली म्हणतात, पण शिंदे सेनेमध्ये सुद्धा मारामारी झाले. अजित पवार गट चांगला म्हणला तर लातूरमध्ये मारामारी झाली. आणि पुढला चांगला जर म्हणलं भाजप म्हणलं तर भाजपमध्ये सुद्धा मारामारी झालेली आहे. मग आता ह्या तिन्ही पक्षात तर मारामारी होत असेल, हे तिघांमध्ये गुंडागर्दी होत असेल, तर मग उद्धव ठाकरेंनी चांगले माणसं घ्या म्हणजे कोणते माणसं घ्या असं बोलले? उद्धव ठाकरेंनी सांगून दिले की तुम्ही आम्हालाच घ्या, आणि ते त्यामध्ये स्वतः म्हणतात ही आम्ही म्हणत नाही आम्हाला घ्या म्हणून. तुम्ही तो ही व्हिडिओ बघून घ्या एक वेळ तुम्हाला कळेल.
कारभार भी बदलो. सिर्फ नाम बदल कर क्या होगा? नाम बदला अच्छा किया आपने, लेकिन कारभार भी बदलो. गुंडागर्दी करने वाले आपके अगल बगल घूम रहे हैं, उसमें भी बदलाव करो, कुछ अच्छे लोग ले लो. मतलब मैं नहीं, बा, बाहर के जो है वो.
आणि मग आता हे जे काही त्यांचे बाईट ऐकले ना त्यावेळेस वाटतं की उद्धव ठाकरे यांना एक मनातून यांना भाजप सोबत यावं वाटतंय. आणि जे काय त्याचंच बघा उदाहरण म्हणजे काल वाढदिवसानिमित्त देवेंद्र फडणवीसांचे जे काही कौतुक झालं ते कौतुक असं होतं, जे काही पाठीमागे आपण आरोप केले होते ते आरोप पूर्णपणे चुकीचे होते. ते आरोप फक्त दोषा म्हणून झाले, ते आरोप फक्त एक मूर्खपणा म्हणून झाले. त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही. देवेंद्र फडणवीस तसे नाहीत, ते खूप चांगले आहेत आणि देवेंद्र फडणवीसांच्या चारित्र्यावर कुणीही शिंदोडी वळवू शकत नाही. आणि एक कार्यसम्राट म्हणा एक किंवा ते अतिशय चांगलं काम करतात. त्यांनी धर्माविषयी राज्याविषयी त्यांनी चांगलं काम केलंय, त्यांनी विकास कामं भरपूर केलेत. म्हणजे बघा, चाटायची म्हणजे किती चाटायची, कशी चाटायची, हे त्यांच्या कालच्या जे त्यांच्या शुभेच्छा होत्या त्यातून ह्या गोष्टी समोर आल्या. त्यावेळेस लोकांना आश्चर्य वाटलं, अरे बापरे, एवढा असा कसा माणूस पलटी मारल, तो मी नव्हेच, पूर्वी काय बोलतो नंतर काय बोलतात, ह्या दोन्हीही बोलण्यामध्ये तारतम्य नाही. पण मित्रांनो, त्या ठिकाणी गोष्ट मला आठवली आणि हसू आलं. त्या दिवशी फक्त देवाभाऊचा जिथं वाढदिवस नव्हता त्या ठिकाणी अजित पवारांचा हे वाढदिवस होता. पण त्या वाढदिवसाला नाही भरभरून शुभेच्छा काकांनी दिल्या, नाही त्यांना भरभरून शुभेच्छा ते उद्धव ठाकरेंनी दिल्या. त्यांनी दोघांनीही शुभेच्छा दिल्या तर दिल्या फक्त देवेंद्र फडणवीसांना, तेही अगदी मन भरून. म्हणजे आपण तुमच्या पुढे काहीच नाही, जे काही आहे ते तुम्हीच आहात, तुम्ही सर्व शक्तिमान आहात. आणि ह्या दोघांच्याही वक्तव्यातून एक गोष्ट कळाली की अकेला बंदा काफी है.
कारण सुप्रिया सुळे पाठीमागे बोलल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या करेगा. आता काकाचं म्हणणं असं आहे की अकेला देवेंद्रच काफी आहे, अकेला देवेंद्र सब कुछ करेगा. हे त्यांच्या दोघांच्या ट्विट मधून त्या गोष्टी आपल्याला मित्रांनो मानायला काही हरकत नाही. पण जे काही कालचं वक्तव्य होतं इस्लामपूर आणि ईश्वरपुरांच्या माध्यमातून ठाकरेंचं, ते वक्तव्यामधून एक असं वाटत होतं की जे काही तुक्का विधान परिषदेच्या जे काही दानवे आहेत त्यांच्या निरूपणाला लावला होता, तुम्हाला इकडं स्कोप आहे, आपण काहीतरी वेगळा विचार करू शकतो, ते ठाकरेंनी खूप मनावर घेतलंय. कारण त्यांनी लगेच दोन दिवस लगेच जाऊन साहेबांना भेटलेही दालनामध्ये. परत त्यांचे वक्तव्य येतात, ते वक्तव्य असे येतात की नावाबरोबर काम करणं पण बदला, गुंडागर्दी करणार सोबत आजूबाजूला आहेत, काही चांगले माणसं सोबत घ्या. परत ते म्हणतात आम्ही नाही. नेमकं तुम्हाला म्हणायचंय काय? तर आता तर ठाकरे भाजप सोबत आले, त्यांना नेमकं मिळणार काय? आता मंत्रिपद पूर्ण वाटलेले आहेत, मग आता त्यांना मिळणार काय? त्यांना एक पद शिल्लक फक्त आहे केंद्रामध्ये स्पेशल, ते म्हणजे उपराष्ट्रपती पदाचं. मग ठाकरेंना उपराष्ट्रपती करण्यासाठी ते पद खाली केले का? इतर लोकांना हे प्रश्न पडले असतील. कारण ठाकरेचं कर्तृत्व पाहिलं, ह्या गोष्टी पाहिल्या तर ते याचे भागीदारी किंवा दावेदार हे होऊ शकत नाहीत राष्ट्रपती पदाचे. पण नेमकं हे फक्त तुम्ही हास्यास्पद सुद्धा घेऊ शकता, कारण या विषयावरती व्हिडिओ कोणीतरी बनवला आहे मीडियामध्ये आणि तो व्हिडिओ व्हायरल झालाय, म्हणून या सगळ्या गोष्टीचा घटनाक्रम एकमेकाला जोडवायचा मी प्रयत्न केलेला आहे. आवडलं तर नक्की शेअर करा.